नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सेंद्रिय शेतीसाठी घरगुती पद्धतीने आपण गांडूळ खत कसं तयार करायचं याविषयी संपूर्ण माहिती या आपल्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहे. तर मित्रांनो, सर्वसाधारण आपण गांडूळ खतासाठी शेणखत निवडा निवडणं हे महत्त्वाचं गरजेचं असतं. तर मित्रांनो, शेणखत हे निवडत असताना अर्धवट कुजलेलं असावं, म्हणजे सर्वसाधारण मित्रांनो दोन महिन्याच्या आतील असावं. आणि दोन महिन्याच्या आतील असल्यामुळे त्याच्यामध्ये मिथेन गॅसेस आणि अमोनिया गॅसेस असतात आणि ते जर डायरेक्टली आपण जर वापरलं शेतीमध्ये, म्हणजे आपल्या गांडूळ खताच्या बेडमध्ये जर आपण ते खत डायरेक्टली आणलं आणि डायरेक्ट वापरलं तर ते गा त्याच्यामध्ये असलेला जो मिथेन आणि अमोनिया असतो तो आपल्या गांडुळांना उपयुक्त ठरत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या गांडूळ मारण्याची शक्यता आणि त्याच्यामध्ये हीट ही जास्त असते, टेम्परेचर त्याचं जास्त असतं थोडक्यात. मग त्याच्यामुळं आपण सर्वसाधारण त्याला गार करणं हे पण महत्त्वाचं गरजेचं असतं. म्हणजे सुरुवातीला आपण शेणखत आणल्यानंतर ते सुरुवातीला गार करून आपण ह्या बेडमध्ये भरलेला आहे. तर आपण आता हे बेडमध्ये पूर्ण गार झालेलं शेणखत आपण भरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण गार आहे, ह्याच्यामध्ये कोणतेही टेम्परेचर आपल्याला दिसून येत नाही. तर मित्रांनो, आपण शेणखत निवडल्यानंतर आपण शेणखत भरलं, आता बेडमध्ये आपण ते गार केल्यानंतर भरणार आणि बेडमध्ये भरल्यानंतर सर्वसाधारण आपल्या बेडमध्ये सर्वसाधारण गांडूळ कल्चर हे चार ते पाच किलो आपण गांडूळ कल्चर हे बेडमध्ये सोडलं पाहिजे. तर सर्वसाधारण आयसेनिया फॅटेडा या जातीची आपण प्रजातीची निवड केलेली आहे आणि त्या जातीचं गांडूळ कल्चर आपण ह्या बेडमध्ये वापरणार आहे. तर सर्वसाधारण मित्रांनो, आता पाणी किती, आता ह्याला बेडमध्ये आपण गांडूळ कल्चर सोडलं आणि तर पाणी मारणं हे महत्त्वाचं गरजेचं असतं. तर सर्वसाधारण दररोज हे एका बेडला सर्वसाधारण पंचवीस लिटर पाणी मारणं हे गरजेचं असतं. तर मित्रांनो, ते आपल्या खताच्या ह्याच्यावर सुद्धा डिपेंड राहत असतं मित्रांनो. मग सर्वसाधारण आपण हे पंचवीस दिवस कंटिन्यू पाणी ह्याच्यावर मारत असतो आणि हेच पाणी नि सर्वसाधारण रोज निघत असतं. ह्याचा इन आउटलेट पॉईंट इथं आहे, ह्याच्यातून आपलं वर्मीवॉश आहे ते एका बाजूला निघतं आणि सर्वसाधारण हे वर्मीवॉश आता आपण जे पाणी मारतोय, हे जे गांडूळ खतावर जे आपण ह्या बेडवर जे पाणी मारतोय तेच पाणी रिपीट मारून काढलेला द्रावकाचा म्हणजे पा गांडूळ खताच्या द्रावकाचा अर्क म्हणजे वर्मीवॉश असतो. ते वर्मीवॉशसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्या पिकांना फवारे मारण्यासाठी किंवा ड्रिंचिंग करण्यासाठी त्याचा अत्यंत वापर चांगला होत असतो. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पाणी पंचवीस दिवस मारल्यानंतर आता ह्याचा जो वरचा थर आहे तो गांडूळ खताचा, तर तो तुम्हाला दाखवतो दाखवतो. तर मित्रांनो, तुम्हाला गांडूळ खताचा वरचा थर आहे तो कसा तयार झालेला आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा गांडूळ खताचा वरचा थर आहे तो आपल्याला तयार झालेला दिसून येत आहे. तर मित्रांनो, हे सर्वसाधारण पंचवीस पंचेचाळीस दिवसांना हा आपला थर हा तयार झालेला दिसतो. सर्वसाधारण आपल्याला जो म्हणजे पंचेचाळीस दिवसानंतर खत तयार झाल्यानंतर सर्वसाधारण दुसरा टप्पा, ही दुसरी स्टेज म्हणजे सर्वसाधारण पंचावन्न ते साठ दिवसापतोर आपल्याला दुसरा थर आहे तो आपल्याला निघलेला दिसून येत असतो. म्हणजे वरचा वरचा थर आहे तो आपण काढून घ्यायचा असतो. आणि त्याच्यानंतर जो तिसरा टप्पा असतो तो सर्वसाधारण साठ ते सत्तर दिवसामध्ये आपला बेड हा रिकामा होत असतो. आणि तुम्हाला ही माहिती कशी आवडली, आपल्या ऑर्गॅनिक फार्मिंगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.